संत गाडगेबाबा निर्वाणभूमी वलगाव विकास आराखडा अंतर्गत असलेले भक्तसकुल, ध्यान केंद्र व मशानभूमी यादी विविध विकास कामाची पाहणी विभागीय आयुक्त डॉ. निधी पाण्डेय यांनी केली. या अनुषंगाने आराखड्यातील विकासकामे दर्जेदार व गुणवत्तेपूर्ण होण्यासह ती गतीने पूर्ण करावीत, असे निर्देशही त्यांनी संबंधित कार्यान्वयन यंत्रणांना दिले. या पाहणी दौऱ्यावर जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सचिता मोहपात्रे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सोनवाल, विशेष कार्य अधिकारी सुशीला आग्रेकर, तहसीलदार विजय लोखंडे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. संत गाडगेबाबा यांनी संपूर्ण महाराष्ट्रात कीर्तन, भजनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या दृष्टीने त्यांनी जनजागृती करून स्वच्छतेचा संदेश दूरवर जनमानसात पोचविला. अशा या कर्मयोगी संतांचा विचार व स्मृती लोकांना प्रेरणादायी ठरावे. उत्तम ब्राह्मणवाळे, The Sting Operation News, Amravati.